लोकनेते Ramseth Thakur यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त उलव्यामध्ये कबड्डी चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव पुरुष संघ आणि बत्तीस महिला संघ सहभागी होणार आहेत. अ, ही स्पर्धा जी आहे ती Ramseth Thakur सामाजिक विकास मंडळ पनवेल आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत आहे आणि ह्या स्पर्धेला एकशे अठ्ठ्याण्णव पुरुष आणि बत्तीस महिला संघ हजेरी लावणार आहेत. यामध्ये जे आहे ते दोन हजार आठशे पुरुष आणि पाचशेहून अधिक महिला ज्या आहेत त्या सहभागी होणार आहेत. वीस ते बावीस फेब्रुवारीच्या दरम्यान ही चार दिवसाची स्पर्धा आयोजन करण्यात आलेली आहे. वीस पुरुष आणि वीस महिला अर्थात चाळीस खेळाडू जे आहेत ते निवडले जाणार आहेत आणि यापैकी चौदा चौदाचा संघ, पुरुषांचा एक संघ आणि महिलांचा एक संघ सिन्नर नाशिक येथे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये ह्यांचं रायगडचं नेतृत्व जे आहे ते ह्या स्प-, स्पर्धक करणार आहे.
पंच्याहत्तर वाढदिवसा वाढदिवसानिमित्त अर्थात अमृत महोत्सवाच्या निमित्तानं समाजोपयोगी अनेक कामं, अनेक उत्सव साजरे केले जात आहेत. त्या अनुषंगानं श्री Ramseth Thakur सामाजिक विकास मंडळ पनवेल आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हास्तरीय प्रौढ महिला आणि पुरुष गटाची जिल्हा अजिंक्य पदाची निवड चाचणी कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. वीस ते वीस, एकवीस, बावीस तीन दिवस हे खेळ होणार आहेत, चाचणी होणार आहे, खेळाडू निवडले जाणार आहेत. नंतर वीस तारखेपासून सकाळी आपल्या ह्या कबड्डीच्या स्पर्धांना सुरू होईल, चाचणीला सुरू होईल. वीस, एकवीस आणि बावीस असं तीन दिवस राहणार आहे.